नमस्कार. नाट्यकर्मी, निर्माता आणि दिग्दर्शक अशा तीनही भूमिका लीलया बजावणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे मध्यरात्री दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, दोन राष्ट्रीय पुरस्कारावर आपली मोहर उमटवणारे ज्येष्ठ नाट्यकर्मी, दिग्दर्शक तसेच निर्माता vivek wagh यांचे चौपन्नव्या वर्षी निधन झाले. खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पुण्यात ऐंशीच्या दशकात गाजलेल्या जोशी आणि अभ्यंकर खून खटल्यावर आधारित जक्कल या शोध माहितीपटासाठी दोन हजार एकवीसमध्ये त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले होते. त्यांच्या निधनाने नाट्य व चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. दीर्घकाळापासून कलाक्षेत्रात कार्यरत असलेल्या vivek wagh यांनी नाट्य व चित्रपटसृष्टी गाजवली. त्यांच्या शाळा या मराठी चित्रपटाने दोन हजार अकरामध्ये मराठीतील सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट विभागात राष्ट्रीय पुरस्कारावर आपलं नाव कोरलं होतं. त्यांच्या अशा अचानक जाण्याने मराठी सृष्टी हादरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते, नाट्यकर्मी तसेच दिग्दर्शक vivek wagh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.